नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आत्ता अर्ध्या तासापूर्वी पाकिस्तानमध्ये वोटिंग म्हणजे मतदानाची वेळ संपलेली आहे. पाकिस्तानच्या पाच वाजता ती वेळ संपते, म्हणजे आपले साडेपाच तेव्हा वाजलेले असतात, साधारण तासभरापूर्वी. आता त्यांच्याकडे हे जे मतदान झालं ते त्यांच्या लोकसभेचे निवडणूक होती. आपल्यासारखीच पाकिस्तानमध्येही लोकसभा आणि राज्यसभा असे दोन सभागृह असतात. स राज्यसभेला ते सिनियर सभागृह म्हणून सेनेट म्हणतात आणि लोकसभा त्यांची जी आहे त्याला नॅशनल असेंब्ली म्हणतात. नॅशनल असेंब्लीकरता आत्ता निवडणुका होत्या आणि नॅशनल असेंब्लीबरोबर त्यांचे जे चार प्रमुख प्रांत आहेत त्या प्रांतीय असेंब्लीकरतासुद्धा निवडणुका होत्या. नॅशनल असेंब्लीमध्ये एकूण दोनशे सहासष्ट निवडून येणारे सभासद असतात आणि त्याच्याशिवाय साठ महिला आणि दहा मायनॉरिटी, म्हणजे पाकिस्तानमधले मायनॉरिटी म्हणजे पारशी, हिंदू आणि ख्रिश्चन ही नॉमिनेटेड असतात, म्हणजे नाम नाम <clears throat> नामजद ज्याला आपण म्हणतो, नामोनीत, तसे ते असतात. म्हणजे एकूण तीनशे सहासष्ट सीट असतात असेंब्लीमध्ये. त्यामुळे एकशे एकोणसत्तर जे सीट ज्या पक्षाला मिळतील त्या पक्षाचा पंतप्रधान होऊ शकतो. अर्थात एकशे एकोणसत्तर जर मिळाल्या नाही तर आपल्या इथल्यासारखंच जोडतोड, कोॲलिशन, आघाड्या हे सगळे प्रकार तिथे होतातच. आता या सगळ्या सीट्स कुठे आहेत तर पाकिस्तानचं जे चार प्रमुख प्रांत आहेत त्यातला सगळ्यात मोठा प्रांत म्हणजे अर्थात पंजाब, म्हणजे आपल्याला जो पश्चिम पंजाब आपण त्याला म्हणू, आपण जो आहोत त्याला पाकिस्तानी लोक पूर्व पंजाब म्हणतात, आपल्याकडे उरलेला पंजाब जो आहे. तर या पंजाबमध्ये एकशे एक्केचाळीस सीट आहेत आणि बत्तीस महिलांकरता राखीव सीट्स आहेत. सिंधमध्ये त्याच्यानंतर दुसरा मोठा प्रांत म्हणजे सिंध, सिंधमध्ये एकसष्ट सीट आहेत आणि चौदा महिलांकरता राखीव सीट आहेत. नंतर खैबर पख्तूनख्वा म्हणजे पाकिस्तानच्या उत्तरेकडचा जो प्रांत आहे, ज्याला पूर्वी North West Frontier Territories N W F P, North West Frontier Provinces असं म्हणायचे, तो भाग आहे, तिथे पंचेचाळीस सीट्स आहेत आणि दहा महिलांकरता आहेत. आणि शेवटचा बलुचिस्तान, तिथे खूप मोठा प्रांत आहे. खरं पाकिस्तानच्या चव्वेचाळीस टक्के भूमी बलुचिस्तानची आहे, परंतु लोकसंख्या तिथे अतिशय कमी आहे, त्यामुळे तिथे फक्त सोळा सीट्स आहेत आणि चार महिलांकरता आहेत. आणि इस्लामाबाद त्यांची जी राजधानी आहे तिथे तीन सीट आहेत. अशी साधारण सीटची रचना आहे. आता राजकीय पक्ष तिथे आत्ता जर तुम्ही पाहिले तर महत्त्वाचे राजकीय पक्ष म्हणजे नवाज शरीफ यांची पी एम एल एन म्हणजे पाकिस्तान मुस्लिम लीग नून, नून म्हणजे उर्दूमध्ये न या अक्षराला नून म्हणतात आणि नवाज शरीफांचं ते असल्यामुळे आपल्याकडे जसं इंदिरा काँग्रेसला काँग्रेस आय म्हणायचे तसं पाकिस्तानमध्ये P M L L P M L N असं म्हणतात, म्हणजे पाकिस्तान मुस्लिम लीग नून पक्ष. हा पक्ष नवाज शरीफ यांचे त्याचे फाउंडर आणि अध्यक्ष आहेत आणि त्यांचे बंधू त्याचे नंबर दोनचे नेते आहेत. ते आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी शाहबाज शरीफ हे त्यांचे बंधू प्रधानमंत्री होते आणि नवाज शरीफांना तर गेल्या वेळेला दोन हजार अठरा साली हाकलून दिलं होतं आणि त्यांच्यावरती खटले झाले होते. भ्रष्टाचार, त्यांनी तोशाखान भ्रष्टाचार केला, त्यांच्या मुलांनी परदेशामध्ये फ्लॅट्स विकत घेतले सरकारी पैशांनी वगैरे, असे अनेक गोष्टी सिद्ध झाल्या. मुख्य म्हणजे नवाज शरीफ हे सैन्याला नावडते झाले होते, त्यामुळे त्यांनी वेगळी वेगळी कारणं काढून खरं म्हणजे त्यांना मारण्याचाच घाट घातला होता. परंतु नवाज शरीफांची नातेसंबंध सौदी अरेबियात आहेत आणि सौदी अरेबियातनं त्यांनी भरपूर प्रेशर आणलं की मारून टाकायचं नाही, तर सौदी अरेबियाला त्यांना डिपोर्ट करून टाकलं. ते सौदी अरेबियाला गेले, तिथून पुढे ते इंग्लंडला गेले, तिथे ते आत्तापर्यंत मजेत राहत होते. ते आणि त्यांची मुलगी मरियम नवाज या दोघंजणं राजकारणात आहेत. त्या दोघांना शिक्षा झाली होती. काही दिवसांनी मरियम यांची शिक्षा माफ झाली, त्यामुळे त्या परत राजकारणात आल्या आणि पाकिस्तानाच्या पी एम एल एन हा जो पक्ष आहे त्याचे शाहबाज शरीफ हे अध्यक्ष होते आणि त्याच्या प्रमुख नेत्या म्हणून मरियम होत्या. आणि पंजाबमध्ये त्यांचं वर्चस्व एका काळी होतं, परंतु गेल्या वेळेसची जी निवडणूक झाली, याच्या आधीच्या पाच वर्षात जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये दोन हजार अठरा साली इम्रान खानची पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ, तेहरीक म्हणजे चळवळ आणि पाकिस्तानातली न्यायाची चळवळ या नावाचा जो पी टी आय म्हणून पक्ष इम्रान खाननी स्थापन केला होता, त्या पक्षाला त्यावेळेला पंजाबमध्ये बहुमत मिळालं होतं आणि एकशे सोळा जागा त्याला पंजाबमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजे नवाज शरीफच्या पक्षाला पंजाबमध्ये कमी जागा मिळाल्या होत्या. हे सगळं अर्थात सैन्यानी नवाज शरीफला पाठिंबा काढून घेतला होता आणि तेव्हा सैन्याचा आवडता जो नेता होता तो इम्रान खान होता, त्यामुळे सैन्याने त्याला निवडून आणलं. पण एकशे सोळा येऊनसुद्धा तो पंतप्रधान होऊ शकला नसता, कारण एकशे एकोणसत्तर जागा हव्या होत्या. म्हणून सैन्याने बाकीच्या लोकांना फटके मारले, बाकीचे जे पक्ष निवडून आले होते, आणि त्यांना जबरदस्तीने पी टी आयमध्ये पी टी आयला सपोर्ट करायला भाग पाडलं. असा इम्रान खान पंतप्रधान झाला होता. परंतु काही दिवसांनी इम्रान खानला असं वाटायला लागलं की तो स्वतःच्या शक्तीवर पंतप्रधान झाला आहे आणि त्यांनी सैन्याला शिव्या द्यायला सुरुवात केली. सैन्य सेनाध्यक्ष जे जनरल बाजवा होते त्यांच्याशी इम्रान खाननी भांडण काढलं, कारण इम्रान खानला स्वतःचा जो एक पिट्टू होता जनरल फैज हमीद, त्याला I S आयचा चीफ करायचं होतं. पाकिस्तानमध्ये इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजे I S I ही गुप्तचर संस्था अतिशय शक्तिमान आहे, त्याच्यामध्ये इम्रान खानला स्वतःचा माणूस फिट करायचा होता. परंतु सैन्याची इच्छा ती नव्हती, सैन्याला न नदीम अंजुम यांना तिथे आणायचं होतं आणि शेवटी सैन्यानी इम्रान खानला शिस्त लावली, नदीम अंजुमला तिथे आणलं आणि इम्रान खानला पायउतार व्हायला लागलं, कारण सैन्यानी त्यांचा पाठिंबा काढून घेतला. ज्या ज्या इतर पक्षाच्या सदस्यांनी इम्रान खानला पाठिंबा दिला होता त्या सगळ्यांनी आपले राजीनामे इम्रान खान आम्हाला नको अशा प्रकारची स्टेटमेंट्स दिली. आणि त्याच्याही वर जात सैन्यानी इम्रान खानचा कायमचा बंदोबस्त करायचा म्हणून कोर्टामध्ये निरनिराळे खटले त्याच्यावरती भरले आणि या कोर्टाची सगळी जी कारवाई होती ती इम्रान खान तुरुंगात असताना तुरुंगातच चालली, म्हणजे पब्लिक कोर्ट झालं नाही. नवाज शरीफांना पब्लिक कोर्टमध्ये दोषी ठरवण्यात आलं होतं आणि हाकलून दिलं होतं.
इंग्लंडला, आधी सौदी अरेबिया मग इंग्लंडला. परंतु इम्रान खानवरचे खटले, कारण वेळ कमी होता, निवडणुका आत्ता फेब्रुवारीमध्ये घेणं आवश्यक होतं, त्याच्या आधी ऑगस्टमध्ये इम्रान खानला तुरुंगात टाकलं त्यांनी, पण त्यानंतर थोड्याच वेळामध्ये खटले भरले आणि एकूण इम्रान खानवरती सध्या एकवीस वर्षाचे तुरुंगाची त्याच्यावरती गुन्हा शाबित होऊन शिक्षा पण झालेली आहे. त्याच्या बायकोशी त्यांनी जे लग्न केलं, बुशरा म्हणून चौथं लग्न त्याचं, त्या बुशराबाईच्या आधीच्या नवऱ्याने तक्रार केली की माझा घटस्फोट झाल्यानंतर तीन महिने थांबण्याच्या आतच या बाईनी इम्रान खानशी लग्न केलं, यास्तव हे लग्न इस्लामी कायद्यानुसार गैर आहे, हे लग्न होऊ शकत नाही, कारण इस्लामी कायद्यात असं आहे की तीन महिने तरी घटस्फोटाला पूर्ण झालेले असले पाहिजे. त्याचं मला वाटतं कारण असं आहे की या तीन महिन्यात ती जर गर्भारशी असली तर आधीच्या नवऱ्यापासून तिला गर्भ राहिला असं म्हटलं जाईल, म्हणून तीन महिन्याची मुदत दिली, असा आपला माझा कयास आहे. तर ते तीन महिने त्यांनी पूर्ण केले नव्हते, त्यास्तव त्याची त्याचं लग्नच त्यांनी रद्दबातल ठरवलं आणि इस्लामी कायद्याच्या विरुद्ध लग्न केल्यामुळे त्याला आणि त्याच्या बायकोला सात सात वर्षाची ॲडिशनल शिक्षा देऊन टाकली. दोघं तुरुंगात आहेत. त्यांनी तोशाखानाचा जो भ्रष्टाचार केला होता, म्हणजे त्याला मिळालेले गिफ्ट त्यांनी ज्या टाकून स्वतःच्याच खिशात ठेवल्या होत्या, त्याच्याकरता त्याला चौदा वर्षाची शिक्षा दिली. आणि त्यांनी सरकारी कागदपत्र पब्लिक मिटिंगमध्ये वाचून दाखवली, ज्याला सायफर केस म्हटलं जातं, त्याच्याकरता त्याला दहा वर्षाची शिक्षा दिली. अशी चौदा दहा चोवीस आणि सात एकतीस अशा एकतीस वर्षाची शिक्षा इम्रान खानला सध्या भोगायला लागेल असं दिसतंय. असू दे, आता सध्या तो तुरुंगातच आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्या पक्षाची मान्यताच सैन्याने काढून टाकली, कोर्टाने काढली, म्हणायला कोर्टाने काढली. त्यामुळे पक्षाचं चिन्ह गेलं, त्याचं बॅट चिन्ह होतं, तो क्रिकेटर नाही का, बॅट चिन्ह होतं ते काढून टाकलं, पक्ष रद्दबातल केला. त्याचे पक्षाचे जे डेप्युटी होते शाह महमूद कुरेशी त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांनाही त्या सायफर केसमध्ये गुंतवलं. आणि आता परिस्थिती अशी आहे की इम्रान खानचे सगळे फॉलोअर्स इंडिपेंडंट म्हणून ही निवडणूक लढवत आहेत. पण पंचायत अशी असते, इंडिपेंडंट आणि प्रत्येक जणाने काय वाटेल ते त्यांना चिन्ह दिले. एकाचं चिन्ह बाक आहे, दुसऱ्याचं चिन्ह आणखीन काहीतरी, एकाचं चिन्ह तर त्याचं नाव खालिद आहे म्हणून चिन्ह म्हणजे के हे अक्षर आहे, अशी वाटेल ती चिन्ह त्यांना दिले. उमेदवारांना प्रचार करायची बंदी होती, प्रचार केला म्हणजे त्यांना म्हटलं की आम्ही एस एम एस पाठवू, सोशल मीडियावर प्रचार करू, तर इंटरनेटच बंद करून टाकले. पाकिस्तानमध्ये निवडणुका संपेपर्यंत इंटरनेट बंद आहे. थोडक्यात काय की इम्रान खानची पार्टी सत्तेत येऊ नये, कारण त्याची लोकप्रियता भरपूर आहे. त्या लोकप्रियतेला घाबरून सैन्याने अशी नाकेबंदी केलेली आहे. सैन्यप्रमुख जनरल आसिफ मुनीर त्यांनी नाकेबंदी करून इम्रान खानला निवडणूक, त्याला तर लढवता येणारच नाही, पण त्याचे जे फॉलोअर्स आहेत त्यांनासुद्धा निवडणूक लढवता येऊ नये, लढवली तर ते कुठल्या पक्षाचे आहेत, कोण फॉलो करत आहे हे लोकांपर्यंत जाऊ नये आणि कशीबशी निवडणूक पार पाडावी. आणि सैन्याची इच्छा आता अशी आहे की नवाज शरीफना पुन्हा पंतप्रधानपदी बसवावं. अर्थात निवडणुकांमध्ये काय होतं ते कोणीच सांगू शकत नाही. पाकिस्तानमध्ये इतके सध्या कंट्रोल्स आहेत तरीसुद्धा काल बलुचिस्तानमध्ये दोन प्रचंड स्फोट झाले. आज पाकिस्ताननी स्वतःच्या सीमा बंद करून टाकल्या आहेत की बाहेरच्या देशातनं कोणी यायचं नाही आणि आमच्या इलेक्शनमध्ये बाहेरच्या देशांचा इंटरफेरन्स नको असं त्यांना. पण हे चालू असलं तरी टी टी पीचे लोक त्यांना मारतातच आहेत, इराणमधनं दहशतवादी येऊन त्यांना मारतायत, त्यांचे लोकल दहशतवादी हफीज सईद त्याच्या मुलाला त्यांनी उभं केलेलं लाहोरमधनं. म्हणजे दहशतवादी आता मेनस्ट्रीममध्ये यायला बघतायत. हफीज सईदला उभं हफीज सईदला उभं राहता येत नाही, कारण तो युनायटेड नेशन्सचा दहशतवादी म्हणून घोषित झाला असल्यामुळे त्याला टेक्निकली तुरुंगात ठेवलं आहे. तो प्रचारही करतोय मुलाचा, सगळीकडे फिरतोय, पण टेक्निकली तो घरामध्ये नजरबंद आहे असं सांगितलं आहे. असं सगळं करून बिलावल भुट्टो, त्याच्याकडे फक्त एक्केचाळीस सीट एकसष्ट सीट सिंधमध्ये आहेत, त्यातल्याही त्याला किती मिळतील माहीत नाही, पण इतक्या सीट त्याला निश्चित मिळणार नाही की तो पंतप्रधान होईल. पण त्याच्याकडे इतक्या सीट येऊ शकतील की तो नवाज शरीफला पंतप्रधान व्हायला मदत करू शकेल किंवा तो न होण्याकरता दुसऱ्या कोणाला तरी सपोर्ट करू शकेल. अशी कॅल्क्युलेशन्स आता होऊ शकतात. परंतु हे सगळं काय होईल ते आज रात्रीपर्यंत त्यांचे निकाल येतील, त्यानंतर स्पष्ट होईल. आता तरी असं दिसतंय की नवाज शरीफ हे पाकिस्तानचे पुढचे पंतप्रधान होतील. पुढचे पंतप्रधान झाले म्हणजे ते पाच वर्ष पूर्ण करतील का सांगता येत नाही. आज तागायत पाकिस्तानच्या एकाही पंतप्रधानांनी आपली दिलेली पाच वर्षाची मुदत पूर्ण केलेली नाही. ती मुदत पूर्ण होण्याच्या आधीच सैन्य त्यांना गचांडी देतं. सैन्याचा जनरल जियाउल हक किंवा मुशर्रफसारखा स्वतःच येऊन बसतो किंवा कोणीतरी बावलं आणतो आणि ज्याला आपण बावलं म्हणून आणलेलं आहे इम्रान खानसारखं त्यालाच उलथवून टाकायलासुद्धा सैन्य मागे पुढे पाहत नाही, कारण सैन्याचा स्वतःचा अजेंडा असतो, सिव्हिलियन मुखवटा त्यांना एक लागतो, कारण परकीय मदत मिळत नाही. पाकिस्तान जर लोकशाही राष्ट्र नाही असं झालं तर परकीय मदत पाश्चात्य राष्ट्र आखरता घेतात. चीनकडनं मिळत राहते, पण चीन मदत कधीच करत नाही. चीन कर्ज देतो, त्यावर भरमसाठ व्याज लावतो आणि हे सगळं झाल्यामुळेच इम्रान खाननी चीनला दुखावलं आणि सांगितलं तुमचा सीपेक बंद करा, त्या सीपेकमुळे पाकिस्तानचं नुकसान होतं आहे. त्यामुळे चीनशी तो भांडला, अमेरिकेशी वेगळा भांडला, तो जाऊन तुर्कस्तानच्या एर्दोगानच्या गळ्यात पडला आणि त्याला असं वाटत होतं की आपण इस्लामी ओटोमन सल्तनत पुन्हा निर्माण करणार आहोत, त्यामुळे त्यांनी सौदी अरेबियाशी पण भांडण केलं आणि या सगळ्याचा परिपाक म्हणूनच त्याला काढून टाकण्यात आलेलं आहे. सैन्याने काढून टाकलं, कारण सैन्यांची लॉयल्टी जी काय लॉयल्टी आपण म्हणू ती ती अमेरिकेशी आहे, कारण त्यांना मूळ पैसा अमेरिकाच देत असते. आत्ताच गेल्या महिन्यामध्ये आसिफ मुनीर अमेरिकेला जाऊन तोंड वेंगाडून आला आहे, भीक मागितली, कारण मुख्य प्रश्न पैशाचा आहे. सैन्याकडे टँक्समध्ये घालायला पेट्रोल नाही आहे, डिझेल नाही आहे, विमानात घालायला ॲव्हिएशन फ्युएल नाही आहे, लढाई कसली बोंबलाची करतायत, त्यांच्याकडे काहीच नाही आहे सध्या. आणि पाकिस्तानला जे गेल्या वर्षी मार्चमध्ये I am एफने तीन अब्ज डॉलरचं कर्ज दिलं होतं ते आता या मार्चमध्ये संपते त्याची मुदत, त्यानंतर पैसे कोण देणार? त्यामुळे पहिल्या पंतप्रधानाची पहिली कामगिरी असेल पाकिस्तानकरता कर्ज मिळवणं, कारण हा देश केवळ कर्जावर चालला आहे. त्याची दुसरी कामगिरी असणार आहे की शेजाऱ्यांशी संबंध चांगले करणं. भारताशी संबंध जर बिघडवले तर सैन्याची लढाईची क्षमता नाही आहे. उद्या लढाई झाली तर सैन्य खरपूस मार खाईल. ती नाचक्की टाळण्याकरता ते असा पंतप्रधान निवडतील की जो तोंड देखलं तरी भारताशी संबंध सुधारायला बघेल. तोंड देखलं अशाकरता म्हणतो कारण या लोकांवरती विश्वास ठेवण्याची यांची लायकी नाही. आज त्यांच्याकडे पैसे नाही आहेत म्हणून ते लढत नाही आहेत, म्हणूनच त्यांनी आर्जव करून लाईन ऑफ कंट्रोलवरती शस्त्रबंदी जाहीर केलेली आहे, कारण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. आपण जर शस्त्रास्त्रांनी मारलं तर त्यांच्याकडे ब बंदुकीत घालायला गोळ्यासुद्धा नाही आहेत. त्यामुळे सध्या तरी शस्त्रबंदी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीसुद्धा सध्या तरी शस्त्रबंदी कायम ठेवली आहे. निवडणुकांचा निकाल काय लागतो, नवाज शरीफ राज्यावर आले तर थोडी त्यांची न नरेंद्र मोदींची इक्वेशन जरा जास्ती चांगली आहे. सैन्याने जर यावेळेला गेल्या वेळेसारखा खो घातला नाही तर नवाज शरीफ अजूनसुद्धा भारताशी त्यातल्या त्यात संबंध बरे ठेवण्याची योजना करू शकतात. पण त्याहून महत्त्वाचं आव्हान नवाज शरीफ यांना आहे पैसे आणणं, हे संबंध, आणि तिसरं म्हणजे दहशतवाद्याचा बिमोड. पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचा बिमोड म्हणजे त्यांनी पाळलेले जे दहशतवादी आहेत हफीज सईदसारखे, ते पाकिस्तानच्या विरुद्ध उलटत आहेत, त्यांचीच माणसं मारतायत पाकिस्तानची. आणि त्याच्या पलीकडे बलोच दहशतवादी, टी टी पीचे दहशतवादी हे मिळतील तिथे येऊन पाकिस्तानचे लचके तोडत आहेत. तेव्हा त्यांचा बिमोड करणं हे पाकिस्तानी सैन्याची आता तेवढी हिंमत राहिलेली नाही. तो कसा करू शकतोय पंतप्रधान, त्याच्यावरती सगळं ठरेल. आणि महागाईनी कहर मांडलेला आहे, तीस टक्क्यावर महागाईचा रेट गेलेला आहे. अशा देशाला सांभाळणं आणि हे इतके सगळे, त्याच्यात पुन्हा लब्बैक नावाचा एक अतिकट्टर उजवा म्हणजे इस्लामी पक्ष आहे, जमियत इस्लामी हा एक पक्ष आहे, कितीतरी वेगळे वेगळे बारके बारके पक्ष आहेत, ते आपापला झेंडा नाचवतच असतात आणि जमेल तिथे दहशतवाद करायची त्यांची तयारी असते. त्यामुळे सगळं जग पाकिस्तानच्या निवडणुकांकडे लक्ष ठेवू नये. या निवडणुका म्हणजे फार्स आहे, लोकनाट्याचा प्रयोग आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. पाकिस्तानामध्ये इलेक्शन होत नाही, सिलेक्शन होतं. आर्मी ठरवतं की याला सिलेक्ट करायचं पंतप्रधान, जसं सध्या नवाज शरीफला ठरवलं आहे तेच निवडून येतात, असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. पण निवडून आल्यानंतर पुढे काय, पुढे ते कोणत्या भूमिका घेत आहे, इकडे आपलं लक्ष असेल. भारताचं तर असेलच, अमेरिकेचं असेल, कारण अमेरिकेने पाकिस्तान, आता काय झालं आहे की अमेरिकेला पाकिस्तानची गरज उरली नाही आहे. अफगाणिस्तानातून अमेरिका बाहेर पडलेली आहे. आता अमेरिकेला गरज असली इराणशी लढायची तर त्यांना बलुचिस्तान पाहिजे, त्यांना पाकिस्तानची अजिबात गरज नाही आहे. कदाचित मी मागे सांगितल्याप्रमाणे अमेरिका पाकिस्तानला सांगेल की बलुचिस्तान स्वतंत्र करा, आम्ही आणि बलुचिस्तान काय ते बघून घेऊ, तुम्ही तुमचं काय काय करायचे ते गोंधळ घाला. टी टी पी केव्हापासून के पी के अफगाणिस्तानात विलीन विलीन करण्याचं बोलतोच आहे. सिंधू सिंधमध्ये सिंधू देश चळवळ हाती घेतलीच आहे. जर बिलावल भुट्टोला सरकारात स्थान मिळालं नाही तो सिंधू देशला सुद्धा सपोर्ट करू शकतो. असा सावळा गोंधळ तिथे चाललेला आहे. आपण तिकडे लक्ष ठेवूनच आहोत. पाकिस्तानी नागरिकांचं जीणं मात्र प्रचंड प्रमाणे दुःखाचं झालेलं आहे, कारण महागाई प्रचंड वाढली आहे, गरिबांचा तिथे कोणीही वाली नाही, श्रीमंत लोकं तिथनं पळत आहेत. ज्याला ज्याला शक्य आहे तो पाकिस्तान सोडून पळून जातो आहे, कारण पाकिस्तानात आपलं आयुष्य सुखाचं काय, साधं सुरक्षित आयुष्यसुद्धा जाईल की नाही याची त्यांना खात्री वाटत नाही.
असा ह्या पाकिस्तानचा सगळा सावळा गोंधळ आहे, त्याची माहिती आपल्याला व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ केला. पाकिस्तानचे राऊफ हसन म्हणून पी टी आयचे जे प्रवक्ते होते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या इलेक्शनमध्ये नुसता गोंधळ, गडबडी आणि धांदली चाललेली आहे, आमच्या लोकांना धमक्या देतात, आमच्या मतदारांना येऊ देत नाही. आणि एक व्हिडिओ जाहीर झाला आहे की मत पाकिस्तानमध्ये बॅलेट पेपरवर इलेक्शन होतं बरं का, ई व्ही एम वगैरे नाही. आपल्या लोकांना एकदा सांगितलं पाहिजे की बॅलेट पेपरवर इलेक्शन असलं की जास्ती गोंधळ घालता येतो, ई व्ही एमवर गोंधळ घालता येत नाही. असो, तो वेगळा विषय आहे. त्यांनी आता जाहीर केलं की सिंधमधल्या बॅलेट पेपरवरती पी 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 पीचे शिक्के मारून ते बॅलेट पेपर ऑलरेडी तयार आहेत, अजून लोकांनी मतं पण द्यायची आहेत. सगळा गोंधळच आहे आणि सिरियस इलेक्शन काही ती दिसत नाही आहे. पण काय होतं तिकडे आपण आता लक्ष ठेवणार आहोत. आपल्या काही कमेंट्सना आम्ही उत्तरं देत असतो, आपल्या कमेंट्स आम्हाला खूप आवडतात. त्यातल्या दोन प्रातिनिधिक कमेंट्सना उत्तरं देण्याचं ठरवलेलं आहे. शिवदास शिव यांनी विचारलं आहे की जर ट्रम्प तात्या अमेरिकेचे अध्यक्ष झाले तर जागतिक राजकारणात मोठी उलथापालथ होईल काय? नक्कीच मोठी उलथापालथ होणार आहे, कारण बायडेननी ज्या ज्या निष्क्रियतेमुळे गोंधळ घातलेले आहेत आणि अमेरिकेची पत घसरवून टाकलेली आहे ते दुरुस्त करण्याकडे ट्रम्पचा कल असेल. दोन गोष्टी आहेत नक्कीच होतील. एक म्हणजे अमेरिकेमध्ये जो प्रचंड प्रमाणावर बायडेननी मेक्सिकोतनं इमिग्रंट्सचा ओघ सुरू केलेला आहे तो ट्रम्प ताबडतोब बंद पाडतील. दुसरं, चीनशी अतिशय कठोर धोरण ट्रम्प हातात घेतील आणि युक्रेनला जी मदत अमेरिका करते ती ट्रम्प बंद पाडतील, कारण अमेरिके मेक अमेरिका ग्रेट अगेन हे त्यांचं धोरण असणार आहे. ते युक्रेन वगैरेमध्ये पैसे खर्च करणार नाहीत, उलट अमेरिकेचं सैन्य आणि शक्ती तैवानकडे जास्ती लावतील अशी सध्या तैवान आणि हमासचा बंदोबस्त करणं इकडे अमेरिका जास्ती लक्ष देईल असं दिसतंय. ट्रम्प आणि narendra modi यांची इक्वेशन फार चांगली जुळलेली आहे, त्यामुळे ट्रम्प जर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तर भारताकरता निश्चितच ती एक ते एक सुचिन्ह ठरेल. हा ट्रम्पच्या आणि अनेक बऱ्याच गोष्टी यावरती एखादा एपिसोडच पुढे करू आम्ही की ट्रम्प निवडून आल्यानंतर काय काय <clears throat> बदल अपेक्षित आहेत. कल्पना संतोष लिमये विचारतात, त्या लिहितात, मी तुमचे सर्व व्हिडिओ बघते, अतिशय अभ्यासपूर्ण असतात. धन्यवाद कल्पनाजी. तसेच त्यातून खूप छान माहिती मिळते. आता अशी माहिती मिळाली आहे की प्रिन्स चार्ल्स यांना कॅन्सर झाला आहे. ते लगेच देवाकडे जातील असं नाही, परंतु ब्रिटनची सध्याची आर्थिक परिस्थिती बघता त्यांचा परत राज्याभिषेक सोहळा तसेच बाकीचा राजेशाही खर्च त्यांना परवडेल का? एक तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो. जेव्हा प्रिन्स चार्ल्सचं लग्न झालं तेव्हा मी ब्रिटनमध्ये काही माझ्या कामाने गेलो होतो. तिथल्या ब्रिटिश लोकांना मी म्हटलं की काय तुम्ही लग्न आणि काय दिवाळी चालवली आहे? ते म्हटले, अहो तुम्हाला माहीत नाही, हा आमच्याकडे परदेशी पाहुणे आणि परदेशी फॉरेन एक्सचेंज मिळवण्याचा मोठा सोहळा असतो. जसे ऑलिम्पिकचे राईट्स विकून टेलिव्हिजन कंपन्यांना विकून ऑलिम्पिक कमिटी श्रीमंत होते, तसं यांच्या लग्नमुंजी ज्या असतात राजघराण्याच्या त्या सगळ्या लोकांना बघायच्या असतात. अजून राजघराण्याबद्दल लोकांना एक प्रकारची आत्मीयता आहे, तर त्याचे टेलिव्हिजन राईट्स हे विकतात आणि त्यातनं पैसे करतात. पुन्हाची पाहुणे येतात तिथे भेटायला, तर इंग्लंड भेटायला आले ते काही फक्त अक्षता टाकून जातात असं नाही किंवा राजाभिषेक पाहून जातात असं नाही. टुरिझमचा खूप टुरिस्ट येतात, त्यांनी देशाला पैसे मिळतात. त्यामुळे हा खर्च ते नक्कीच करतील, कारण यातनं ते पैसे मिळवणार आहेत. हा प्रॉफिट मेकिंग धंदा आहे त्यांचा. त्याचा राज्याभिषेक चार्ल्सचा करायचा, सगळ्यांना गोळा करायचं आणि लोकांनी यायचं, एक उत्सव करून टाकायचा आणि मुख्य म्हणजे पैसे मिळवायचे. त्याच्याकरता इंग्लंड हे नक्कीच करेल, आपण बघाल. आणि आता तर उलटं त्याला ते एक सहानुभूतीचं पण बोट लावतील की इतक्या वर्षांनी बिचाऱ्याचा राज्याभिषेक होतो आणि त्याला आधी कॅन्सर झालेला आहे. या दोन्ही गोष्टींनी लोकांना ते जास्तीत जास्त उद्युक्त करतील की येऊन तुम्ही प्रिन्स चार्ल्सला आशीर्वाद द्या. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जर अजून दाबलं नसतं तर नक्की दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या अशाच उत्तमोत्तम कमेंट्स आमच्याकडे येऊ द्या. कमेंट्सबद्दल, आपल्या रिव्ह्यूबद्दल आणि आपण आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.